TET संदर्भात अत्यंत महत्वाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षिक महासंघ म्हणजेच ABRSM संलग्नित महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभाग संघटना यांनी एक पत्र पाठवलेलं आहे. तो दिनांक 13 फेब्रुवारी 2026 ला पत्र पाठवलेलं आहे. तो कोणाकोणाला? प्रति माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री, तसेच माननीय नामदार दादाजी भुसे साहेब शालेय शिक्षण मंत्री आणि माननीय डॉक्टर पंकजजी भोयर साहेब शालेय शिक्षण राज्यमंत्री यांना या तिघांना पत्र पाठवलेले आहे. त्याचा विषय असा बघा, माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या दिनांक 1 सप्टेंबर 2025च्या आदेशाच्या पार्श्वभूमीवर शिक्षक संवर्गातील पदोन्नती प्रक्रियेत TET निकष तात्काळ लागू करण्याच्या संदर्भातील शालेय शिक्षण विभागाने निर्गमित केलेले मार्गदर्शन पत्र रद्द करणे व पुनर्विचार याचिकेचा अंतिम निर्णय होईपर्यंत पदोन्नती प्रक्रिया स्थगित ठेवण्याबाबत या ठिकाणी पाहूया आपण. होते उपयुक्त विषयास अनुसरून नम्र परंतु ठाम निवेदन सादर करण्यात येत आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या 1 सप्टेंबर 2025च्या आदेशानुसार इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतच्या अध्यापन करणाऱ्या शिक्षकांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET अनिवार्य करण्यात आलेली आहे. तथापि सदर निर्णयाविरुद्ध विविध राज्यांनी पुनर्विचार याचिका देखील दाखल केलेल्या असून ते अद्याप न्यायप्रविष्ट आहेत. परिणामी विषय अंतिमतः निकाली निघालेला नसून न्यायालयीन प्रक्रियेत आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने संबंधित शिक्षकांना TET उत्तीर्ण होण्यासाठी 2 वर्षाची मुदत प्रदान केलेली आहे. अशा स्थितीत सदर मुदत पूर्ण होण्यापूर्वी सेवा ज्येष्ठता सिद्ध हक्क डावलून केवळ TETच्या धारकांनाच पदोन्नती लाभ देणे हे न्यायालयीन आदेशाच्या उद्देशाची तसेच नैसर्गिक न्यायाच्या तत्वाशी विसंगत ठरणार आहे. न्यायालयाने पहिल्याच प्रयत्नात उत्तीर्ण होणे किंवा मुदत संपण्यापूर्वी पदोन्नती न देणे असा कोणताच स्पष्ट निर्देश दिलेला नाही. राज्यातील अनेक जिल्हा परिषदेमध्ये मागील 3 ते 4 वर्षापासून केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक, विस्तार अधिकारी व इतर पदाच्या पदोन्नती प्रक्रिया प्रलंबित होत्या. हजारो पदे रिक्त असताना प्रशासन प्रभारी स्वरूपात चालवण्यात आले. त्या काळात पदोन्नती प्रक्रियेबाबत तत्परता दाखवण्यात आलेली नाही. तथापि TET निकाल जाहीर होताच पदोन्नती प्रक्रिया तातडीने राबवण्याची घाई करण्यात येत असल्याने शिक्षकांमध्ये संशय व अस्वस्थता निर्माण झाली आहे. 4-4 वर्षे पदोन्नती रखडलेली असताना त्यावेळी पदोन्नतीचा विचार न करता आता अचानक घाई का केली जात आहे, हा प्रश्न शिक्षकांमध्ये उपस्थित होत आहे. तसेच दिनांक 1 सप्टेंबर 2025 नंतर राज्यात TET किंवा CTET परीक्षा केवळ एकदाच आयोजित करण्यात आलेली असून ते दिनांक 8 फेब्रुवारी 2026 रोजी झालेली CTET परीक्षेचा निकाल अद्याप जाहीर झालेला नाही. अशा परिस्थितीत अपूर्ण, अनिश्चित व संक्रमणावस्थेत असताना पदोन्नती प्रक्रिया राबवणे हे भविष्यात गंभीर कायदेशीर व प्रशासकीय व आर्थिक गुंतागुंत निर्माण करणारे ठरू शकते. सेवा ज्येष्ठतेच्या तत्वावर पदोन्नतीचे पात्र असलेल्या वरिष्ठ शिक्षकांना 2 वर्षाची वैध मुदत शिल्लक असताना पदोन्नतीपासून वंचित ठेवणे हे समन्वय, समान संधी व नैसर्गिक न्यायाच्या मूलभूत तत्वांचा बाधक आहे. कनिष्ठ कर्मचारी प्रथम TET उत्तीर्ण होऊन पदोन्नती घेतल्यास व वरिष्ठ कर्मचारी पुढील प्रयत्नात पात्र ठरल्यास वरिष्ठतेच्या हक्काबाबत व्यापक कायदेशीर वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. सन 2011 पूर्वी व त्यानंतर सेवेत असलेल्या शिक्षकांमध्ये केंद्र शासनाच्या शिक्षण मंत्रालयाकडून माहिती मागवण्यात आलेली असून धोरणात्मक निर्णय प्रलंबित आहे. सद्यस्थितीत घाईघाईने पदोन्नती प्रक्रिया राबवणे हे संभाव्य धोरणात्मक निर्णयाशी विसंगत ठरण्याची शक्यता आहे. वरील सर्व बाबीचा एकत्रित विचार करता सध्या प्रस्तावित पदोन्नती प्रक्रिया ही कायदेशीर दृष्ट्या अस्थिर, तत्वतः प्रश्नांकित व प्रशासकीय दृष्ट्या अविवेकी ठरण्याची पूर्ण शक्यता आहे. तर मागण्या कोणत्या या ठिकाणी प्रमुख मागण्या सांगितलेल्या आहेत, ते कोणत्या या ठिकाणी पाहूया. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या प्रलंबित पुनर्विचार याचिकेचा अंतिम निर्णय होईपर्यंत शिक्षक संवर्गातील पदोन्नती प्रक्रिया तात्काळ स्थगित करण्यात यावी. बघा, ज्या शिक्षक संवर्गातून पदोन्नती प्रक्रिया होणार होती त्याला आता तात्काळ स्थगित करण्यात यावी. 2, पदोन्नती प्रक्रियेस TET निकष तातडीने लागू करण्यासंदर्भात निर्गमित मार्गदर्शन पत्र तात्काळ मागे घेण्यात यावे. पदोन्नती प्रक्रियेचा TET निकष तातडीने लागू करण्यासंदर्भातला जो निर्गमित मार्गदर्शन पत्र काढलेला होता तो तात्काळ मागे घेण्यात यावे. 3, अंतिम निर्णय न्यायालयीन अंतिम निर्णयानंतरच राज्य शासनाने कायदेशीर दृष्ट्या सुसंगत, समन्वय व सर्वसमावेशक धोरण जाहीर करावे. अन्यथा सदर कार्यवाहीमुळे निर्माण होणाऱ्या संभाव्य कायदेशीर व प्रशासकीय परिणामाची संपूर्ण जबाबदारी संबंधित प्रशासनावर राहील, याची नम्र नोंद घ्यावी. वरील बाबीचा तातडीने व गांभीर्याने विचार करून न्याय कायदेशीर निर्णय घेण्यात यावा, ही ठाम विनंती आपले स्नेहांकित या ठिकाणी मधुकर उन्हाळे सर तसेच पुरुषोत्तम काळे सर यांच्या या ठिकाणी सिग्नेचर आहेत. TET संदर्भात आलेली ही निवेदन दिलेले आहे TET संदर्भात. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.